बातमी पुण्यातून. पुण्यात मनसेला मोठं खिंडार पडलंय. सुमारे शंभर मनसे कार्यकर्ते Sharad Pawar गटात गेलेले आहेत. हडपसर मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा यात पक्षप्रवेश तर शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडलेला आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातील शंभर मनसेचे कार्यकर्ते Sharad Pawar गटात गेलेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात मनसेला मोठं खिंडार पडल्याचं दिसतंय. सुमारे शंभर मनसे कार्यकर्ते Sharad Pawar गटात गेलेले आहेत, त्यामुळे Sharad Pawar गटाची ताकद येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नक्कीच वाढलेली पाहायला मिळते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर आता आगामी काही काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. पुणे महानगरपालिकेची देखील निवडणूक होती आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता पक्षांतरात जे आहेत ते सगळेच कार्यकर्ते सुरुवात करतील, कारण का आपल्याला तिकीट मिळणार नाही, मिळेल या भावनेने जे आहे ते अशा पद्धतीने पक्षांतर जे आहे ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होत असतं. आणि Sharad Pawar पक्षामध्ये सध्या तिकीट मिळायला वाव आहे. Sharad Pawar पक्षामध्ये सध्या कार्यकर्त्यांची कमी आहे जी ती भासते आणि हाच फायदा जो आहे तो मनसेच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला पाहायला मिळतोय. हडपसर विधानसभा मतदारसंघातील हे जवळपास शंभर कार्यकर्ते आगामी काळामध्ये मोठा कार्यक्रम घेऊन शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. आज दोन ते तीन प्रमुख कार्यकर्त्यांनी जे आहे ते अशा पद्धतीने पक्षप्रवेश केलेला पाहायला मिळतोय. पुण्याचे राष्ट्रवादीचे शरद पवारांच्या पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांचा हा सगळा हडपसर मतदारसंघ आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी पक्ष बांधणीला जी आहे ती सुरुवात केलेलं चित्र पाहायला मिळते.
जी
म्हणून त्यांच्या या सगळ्या विधानसभा मतदारसंघाच्या कार्यकाळातले सगळे पदाधिकारी जे आहेत ते मनसेचे जवळपास शंभर कार्यकर्ते आगामी काळामध्ये प्रवेश जे आहे ते मनसेमध्ये करणार असल्याची माहिती मिळते. आता काही लोकांनी प्रवेश केलेला आहे, नेत्यांनी काही प्रवेश केलेला आहे. आगामी विधानसभा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचे पक्षप्रवेश जे आहेत ते आगामी काळामध्ये आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळतील.
जी ठीक ठीक धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.